मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कविता म्हण कविता म्हणजे कवीच्या मनाचे प्रतिबिंब असते. मन तेजाळणारी व त्याचा विस्फोट करणारी प्रत्येक अनुभूती ही त्याच्या शब्दातून उमटते. इंदिरा संत इंदिराबाईंनी बालपणातच वडिलांचे छत्र गमावले होते. परकेपणाच्या छायेत काकांच्या धाकात वाढताना कव कविता वेदनांचे कण वेचत त्यांनी फुलांची परडी हा त्यांचा पहिला हस्तलिखित काव्यसंग्रह होता. तरुण्यात नामा संतांच्या प्रेमळ सहवासात त्यांची प्रेम कविता बहरली. अशीच अनुभूतीच्या धाग्याने विणलेल्या इंदि इंदिरा संतांच्या कविते रस कविता रसिकांच्या मनात घर करून राहिलेले आहे. इंदिराबाईंनी ज्यांच्यावर जीवापाड प्रेम केले ते त्यांचे सहचर. त्यांनी संसाराचे वय अवघे दहा वर्ष असतानाच गमावले होते. या काळात विरहाने पाण्याबाहेर मासोळी ज्याप्रमाणे धडपड त्यांची त्याप्रमाणे धडपड सुरू होती. याच काळात जीवनाच्या गाभ्याशी त्यांची कविता एकरूपी झाली आणि त्यांचे प्रतिबिंब मृगजळ या अकराशे छप्पन साली आलेल्या त्यांच्या काव्यसंग्रहातील कवितांमध्ये उमटले. इंदिरा संतांच्या लेखनाचा गाभा वि निसर्ग, विहग, संघर्ष, स्वअनुभूती, मध्यम मध्यमवर्गीय स्त्रियांचे भविष्य, नोकरी करणाऱ्या स्त्रियांचे भावजीवन, परोपकाराचे दुःख या विषय विषयावर त्यांच्या कविता अत्यंत तरळ, हळुवार, संवेदनशील भावनेतून साकारलेल्या आहेत. त्यांची कविता हा आत्मनिष्ठ आत्मनिष्ठ भावानुव्यक्ती करणारी असल्यामुळे मनाचा वेध घेणारी ठरते. इंदिराबाईंनी लहान इंदिराबाईंना लहानपणापासूनच ओव्यांचा फार छंद होता. त्यामधील नाद, लय, ताल, सूर आवडल्यामुळे त्यांनी ओवी वृत्तांतच लेखन केले. शब्दांचा साधेपणा, वृ वृत्तीची नितळपणा व मोठा आशय थोडक्यात सांगण्याची शक्ती हे सारे ओवीतून हे सारे ओवीतले गुण त्यांच्या कवितेत साकारले. मी जाताना शेवटी इंदिरा संतांचे काही शब्द सांगते. ते त्या नेहमी म्हणायच्या की कविता हा माझ्या जीवनाचा आणि लेखनाचा गाभा होय. धन्यवाद.